महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. उद्या आषाढी कार्तिकीचा, आषाढी एकादशीचा उत्सव pandharpur इथे मुख्यत्वे करून आणि सबंध महाराष्ट्रामध्ये ज्याच्या त्याच्या परीनं देवभावाचा भुकेला या अर्थातून साजरा होतो आहे. pandharpur हे जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते pandharpur, अशी pandharpurची ख्याती आहे. आणि pandharpurबाबत अनेक संत महात्मांनी आपली वर्णनं ही त्यांच्या त्यांच्या अभंगगाथेमध्ये केलेली आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला सबंध महाराष्ट्रातून लोक pandharpurला पोहोचत असतात, वारकरी लोक. आणि ज्यांना pandharpurला जाणं शक्य नाही ते पिंपळगाव, हरेश्वर, त्याच्यानंतर अमळनेर, शेंदुर्णी अशा प्रति pandharpur म्हणून आपल्या जिल्ह्यातले जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जाऊन पांडुरंगाला आपलं सुखदुःख सांगत असतात. आणि देवा सांगू सुखदुःख देव निवारील भूक अशा पद्धतीचं वर्णन हे संतांनी केलेलं आहे. आपल्याला जे सुखदुःख आहे ते देवाला सांगताना त्या भक्तांना अश्रू अनावर होतात आणि त्यांच्या भावना शब्दरूपानं फुटतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडावा, संपूर्ण महाराष्ट्राचं वातावरण जे ते आरोग्यमय निरामय व्हावं, सर्वांचा विकास व्हावा, अभ्युदय व्हावा, भूतांचं परस्परांवर प्रेम जडावं अशी प्रार्थना जणू प्रत्येक वारकरी आपला पांडुरंगा जो करत असतो. पांडुरंग भक्ताची वाट पाहतो, वाट पाहे उभा भेटीची आवडी, म्हणून पांडुरंगानं आपले दोन्ही हात कमरेवर ठेवलेले आहे की बाबांनो, तुम्ही जरी संसारात असले तरी मला विसरू नका, मला आषाढी कार्तिकी भेट द्या, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, असं सांगत असे गुज पांडुरंग. अशा पद्धतीचं वर्णन सर्व संत महात्मांनी केलेलं आहे. आणि हा भक्तीचा सोहळा जो तो ज्याच्या त्याच्या परीनं वेळात वेळ काढून आपल्या पद्धतीनं करत असतात. आणि माता पित्यांची सेवा करा असं पांडुरंग निक्षून सांगत असतो. कर्मामध्ये देव पहा, कर्मे ईशू भजावा असं वर्णन पांडुरंगाचं केलेलं आहे. आणि ईश्वराचं स्मरण पूजन अनेक परोक्ष दर्शन असो, अपरोक्ष दर्शन असो, कर्ममार्ग असो, भक्तिमार्ग असो, योग मार्ग असो, अशा पद्धतीनं पांडुरंगाच्या चरणी लीन व्हावं अशी प्रार्थना मी या समारोप प्रसंगी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरी, सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. सासूबाईचा सासरवास, नंदा जाऊ देते ती त्रास, पतिदेव देतो परवानगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही भरिल्यासी गंगा, अंघोळीस नाही जागा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ. सखुबाई बांधली खांबाशी, कुलप लावले दाराशी, देव आले सोडण्याशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. लाही पौर्णिमेच्या दिवशी गोपाळ पूर खाली जाती, शांताबाई जनी भेटी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा. नामदेव पान गळापाशी, संत इष्ट पायरीशी, चामदेव बसला दाराशी, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा, कशी मी येऊ सांगा पांडुरंगा.
सगळ्यांनी म्हणायचंय, सगळ्यांनी म्हणायचंय. ए, टाळ्या वाजवत वाजवत म्हणायचं, सगळ्यांनी एन्जॉय करा. या मुलांबरोबर तुम्ही पण म्हणा.
आता आपण सर्व पांडुरंगाची प्रार्थना करणार आहोत. हे पांडुरंगा, आमची शाळा, आमची संस्था, संपूर्ण महाराष्ट्र हा उज्ज्वल, आरोग्यमय असा हो आणि सर्वांचा विकास हो, ही प्रार्थना म्हणतो. एक 2 मिनिटं आपण सर्वांनी हात जोडून शांत करू.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, तुकाराम महाराज की.